नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्यावर मी तुमचा आभार मानतो. आज आपण हे जे दोन डाळिंब पाहत आहात, हे दोन डाळिंबमध्ये एक शरद किंग आणि एक साधा रेग्युलर भगवा अशी दोन हे फळे आहेत. तर याच्यामध्ये साधा भगवा आणि शरद किंग हे फळ कसं ओळखले जाते, तर याच्यामध्ये हे जे फळ आहे ते रेग्युलर साधा भगवा आहे आणि हे शरद किंग आहे. परंतु आपण ह्याला कुठलीसुद्धा फवारणी केली नाही, काय नाही. आपल्या नर्सरीतल्या झाडाचं फळ काढल्यामुळे तुम्हाला ह्याचा कलर थोडा असा दिसतो, परंतु ह्याला सुद्धा ह्या भगव्यासारखा पूर्ण लाल कलर येतो आहे. तर हे जे फळ ओळखायचं ते आपल्याला शरद किंगच्या खालचं जे दिसतं, हा भाग जे दिसतोय खालचा, हा भाग हा शरद किंगचा कशा प्रकारे राहतो आणि भगव्याचा भाग पहा कसा असतो. तर असं जर असेल तर हे भगवा झालं आणि असा जो भाग आहे तो हा भाग शरद किंगला येत नाही. मग शरद किंगला तसा भाग येत नाही. शरद किंगचा भाग हा पूर्ण भरून येतो आणि भगव्याचा येत नाही. तर शरद किंग आणि भगवा याच्यातील फरक जर पाहायचा असेल, फळाची बाग पाहायला गेला असेल की हा शरद किंगच प्लॉट आहे, तर ह्याच्यावरून ओळखून, ह्या फळावरून ओळखून घ्यायचं की हा शरद किंगचा प्लॉट असेल आणि हा भगव्याचा असेल. तर ह्या दोन्हीमधील आपल्याला कलर कसा आहे फळाच्या आतमध्ये ते पण आपण पाहू. <clears throat> ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला हे फळ कापून दाखवतो, ते पण आपण आतमधलं पाहू. तर आता सर मी आता हे फळ कापलेलं आहे आणि फळ कापल्यानंतर फळाच्या आतमध्ये शरद किंग हे हे आहे ते हे फळ आहे. तुम्हाला ह्या डेटावरूनच कळेल हे कसं लहान आहे आणि भगव्याचं कसं आहे. तर हे कापलेलं फळ शरद किंग आणि हे आहे ते भगवा आहे. तर ह्याला सगळी फवारणी वगैरे झालेली आहे, पण आपले ह्या जे फळ आलं आहे ते आपल्या नर्सरीमध्ये फळ असल्यामुळे ह्याला कुठली फवारणी वगैरे काय सुद्धा नसताना ह्याला नॅचरली पण कलर कसा आला लाल पाहू शकताय. तर फळाचा पण कलर आता आपण ह्याच्यामध्ये पाहिलेलाच आहे. तर फळाचा कलर पाहिल्यानंतर आता आपल्याला शरद किंग आणि भगव्यामध्ये साल जाड असते का नाही हे जे आपल्याला काही शेतकरी म्हणतात, तर ह्याच्यामध्ये पण आपण पाहू शकतो. हे जे आहे ते भगवा आहे, भगव्याचे साल पाहू शकता कशा पद्धतीने साल आहे हे. आणि हे हे घ्या तुम्ही शरद किंगचे साल पहा कसे आहे ते. तर सालीमध्ये पण फरक जाणवतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये साल बघा किती जाड दिसते, पूर्ण जाड दिसते साल. आणि हे इथं समोरच बघा, हे दोन्हीमध्ये मी बोट ठेवलेलं आहे तिथं पाहू शकताय शरद किंगची साल किती जाड दिसते पहा आणि भगव्याची साल पहा. तर शरद किंग आणि भगव्या ह्याच्यामध्ये डिफरन्स पण तुम्हाला पाहायला भेटतो. आणि साल भगव्यामध्ये आणि शरद किंगमध्ये जे काय आपल्याला कलर जे म्हटले होते ते कलरमध्ये पण फरक आहे. म्हणजे कलर एक नंबर आहे, दोन्हीमध्ये पण लाल कलर आहे. आणि सालीमध्ये घेतलं तर शरद किंगच्या फळाला सुद्धा साल जाड असते आणि साल जाड असल्यामुळंच ह्याचे सनबर्निंग क्रॅकिंग कमी होते.
भगव्यामध्ये पण पाहू शकतात, ते ह्याच्यापेक्षा थोडी नॉर्मल साल आहे कमी. तर आता शेतकऱ्यांना ही जी काय भ्रम होता की आपल्या आतमध्ये असणाऱ्या दाण्यांना लाल कलर येतो का नाही किंवा फळाची साल जाड आहे का, तर हे तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी दाखवून दिलेलं आहे. पाहू शकताय. अशी खात्रीशीर रोपे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझे संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola. Proprietor Samadhan Munde. शिक्षण BSc agri, MBA. Number 820 822 1007 या नंबरवर संपर्क करू शकता. अशा विविध व्हिडिओ पाहण्यासाठी व असे काही डिफरन्स पाहून तुम्हाला काही ओरिजिनल रोपे पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपली व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना पुढे पाठवा. धन्यवाद.